त्याचबरोबर आदरणीय पुरुषोत्तम दादा भोईर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर के एस के चे संस्थापक आणि माजी अध्यक्ष संतोष मालुसरे साहेब, आपल्या सर्वांचे कौतुक, हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. के एस के चे विद्यमान उपाध्यक्ष शशिकांत बातोशी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. वेंगणी गावचे खऱ्या अर्थाने आधारस्तंभ या मंडळाचे मानले जातात आमचे राजूदादा संगपाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. वाकी गावचे सुपुत्र आणि अर्जुन इलेव्हन संघाचे संघ मालक विकासभाई कदम या ठिकाणी उपस्थित आहेत.
शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी गणपती बाप्पा.
जय शिवाजी.
अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. पुष्पहार अर्पण या ठिकाणी केलंय. त्याचबरोबर आदरणीय पुरुषोत्तम दादा भोईर साहेब यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन केलं जात आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु कार्येषु. अगदी ही पहिली प्रथम स्पर्धा आहे के एस के ची आणि इथून पुढे होणाऱ्या सर्व स्पर्धा निर्विघ्न पार पडो अशी गणपती बाप्पाला या ठिकाणी आपण प्रार्थना करूया. आणि मुख्य व्यासपीठावरून अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूजन करून या प्रथम स्पर्धेला या ठिकाणी आपण यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे.
दादा एक साहेब एक दादा इकडे बघा. दादा एक मिनिट.
संपूर्ण आयोजन टीमचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. तदनंतर के एस के चे संस्थापक आणि माजी अध्यक्ष संतोष मालुसरे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी पूजन
तो हार पिशवीत भरण तिकडे घे.
हम्म, रोहित
करताना पाहतोय.
दादा इकडे, दादा इकडे बघ. असं हा एक काढ
के एस के प्रतिष्ठानची ही प्रथम स्पर्धा, प्रमुख मान्यवर या ठिकाणी, प्रमुख अतिथी या ठिकाणी उपस्थित आहेत.
दादू, आमचा पण काढ.
आमची संपूर्ण आयोजन टीम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अगदी छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूजन केलंय.
इथून व्हिडिओ काढ. व्हिडिओ काढू. साईडला व्हायचं.
फोटो या ठिकाणी घेतले जात आहेत. मी दोन के प्रतिष्ठानची पहिली स्पर्धा तुम्ही आणि त्या स्पर्धेचा प्रारंभ होताना पाहायला मिळतोय. मुख्य अतिथी, मुख्य पाहुणे या ठिकाणी तुम्ही पाहताय. सौभाग्यवती उषाताई भोईर मॅडम आणि त्यांचे मिस्टर आदरणीय पुरुषोत्तम दादा भोईर साहेब हे प्रमुख पाहुणे या उद्घाटनाचे आहेत. आणि मैदानाच्या आतमध्ये तुम्ही एस के प्रतिष्ठानची प्रथम स्पर्धा आहे टेनिस बॉल क्रिकेटची, त्या कारणाने की महत्वपूर्ण स्पर्धा राहील.
काढला.
थांबा, तसेच थांबा, दिसत नाही.
इथून पुढे आपण टॉस करणार आहोत. दोन्ही कॅप्टनना विनंती करतो की आपण मुख्य खेळपट्टीवरती या. आयोजक विनोद सकपाळ असतील, गणेश सकपाळ असतील, राजेश सकपाळ, या सर्वांच्या अथक परिश्रमातून ही स्पर्धा संपन्न होताना पाहायला मिळते.
हम्म.
चला टॉस करूया आपण. च्या स्मरणार्थ त्यांना समर्पित करणारी स्पर्धा सौभाग्यवती उषाताई भोईर मॅडम यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी यथेच्छ पूजन केले जाते.
गणपती बाप्पा मोरया.
प्रथम गाडवून या ठिकाणी सुरुवात केली जाते. आपला संपूर्ण वेंगळे गावच्या माध्यमातून, त्याचबरोबर के एस के प्रतिष्ठानच्या माध्यमातून मनापासून या ठिकाणी सहर्ष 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 स्वागत. आपणा सर्वांचे लाडके नवी मुंबई नगरीचा विकास ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपण सातत्यपूर्व राहिलाय. आणि नवी मुंबईचे नवी मुंबई म्हटलं की नाईक परिवार यांच्या नावाचा दबदबा नेहमी राहिलाय.
पहिले महापौर तसेच माजी खासदार आदरणीय संजय नाय संजीव नाईक साहेब आपल्यासोबत आहेत. अं, साहेब, के एस के क्रीडा प्रतिष्ठानची सातारमधलं पहिलं क्रीडा प्रतिष्ठान आहे. त्यानंतर अनेक असोसिएशन झालीत, मग वाय असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कराड असोसिएशन असेल, मात्र जावली महाबळेश्वरमधील कोयना सोळशी कांदाटी या अं, मधील तीन हजार मुलं जवळपास एकत्र झाली दोन हजार सोळा आणि या स्पर्धेला या असोसिएशनची निर्मिती झाली. त्यामध्ये अनेक अ, मुलांनी सहकार्य करून नवी मुंबईसारख्या ठिकाणी स्थापना केली. मात्र नवीन टेनिस आट या वर्षाची टेनिसची स्पर्धा सुरू होते. उत्तेश्वर चषक दोन हजार चोवीस, ज्यांनी उत्तेश्वर चषक दोन हजार चोवीसची या ठिकाणी सुरुवात होते. आपल्या आपण काय सांगाल, नेहमीच मुलांच्या पाठीशी असलेलं खंबीर नेतृत्व आपल्यासारखे नाईक नाईक घराण्याचं आहे, काय सांगाल?
प्रथमतः मी या ठिकाणी जननी उतेश्वर चषक दोन हजार चोवीस याचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. खरं म्हणजे वेंगळे गाव हे अनेक दृष्टिकोनातून नवी मुंबईमधलं एक महत्त्वपूर्ण गाव ठरलेलं आहे. मला जे ज्ञात आहे की आमचे मारुती सकपाळ कुठे आहेत? सकपाळ, हां, मारुती सकपाळ जे आहेत त्या ठिकाणी हे जे कोपरी गाव आहे, त्या कोपरी गाव या परिसरामध्ये या भागातील अनेक लोक जावळी खोऱ्यातील इथे आहेत. आणि मला असं वाटतं की अनेक वर्षाचं A P M C market असेल किंवा इतर उद्योगाच्या नोकरीच्या निमित्तानं आलेले ही कुटुंबीय परिवार लोक, आता नवी मुंबई पण यांचं गाव आहे आणि मूळ गावही त्यांचं गाव आहे. आणि मी या ठिकाणी पुरुषोत्तमजी आणि उषाताईंना मी धन्यवाद करतो की एक चांगल्या प्रकारचं यांच्याशी ऋणानुबंध आपल्या सर्वांनी जमलेले आहेत. आमचे सर्व सहकारी मंडळी या ठिकाणी अनेक वर्ष एकमेकांच्या सुखदुःखामध्ये एकत्र राहतात आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आपण काहीतरी क्रीडा क्षेत्रात केलं पाहिजे अशा पद्धतीची भावना या सर्वांची झाली. दोन हजार सोळाला आम्हीच या ठिकाणी याची सुरुवात केली आणि जननी उतेश्वर चषक याची सुरुवात केली. मला आनंद या गोष्टीचा आहे की अनेक वर्षाची परंपरा आपली ही सर्व लोकं चालवत आहेत आणि सर्वात मोठा मला वाटतं हा आनंद एकत्र करून करणारी ही कार्यक्रम आहे. ते हा विश्वास आहे की निमित्त जरी क्रिकेटचं असलं, हार जीत होत असते, परंतु एकत्र येण्याचं काहीतरी निमित्त. आज मुंबईसारख्या ठिकाणी कैलासवासी आमदार अण्णासाहेबांच्यामुळे आज या नवी मुंबईसारख्या मुंबई नाही परंतु नवी मुंबई ही नवीच पुढाकारलेली शहर आहे आणि अशा सुनियोजित शहरामध्ये आपण लोक राहत आहेत, आपली पुढची पिढी पुढे चाललेली आहे आणि म्हणून वेगवेगळ्या गावाचं परिसरातील लोकांना एक आपलंपणा वाटावा म्हणून ही सर्व लोक एकत्र आली. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की प्रत्येकाला आपल्या गावाची एक काय असते प्रतिष्ठा असते, आपलेपणा असतो, तो इकडे तुम्हाला बघायला मिळेल. आज ही सर्व मंडळी या ठिकाणी खेळाच्या निमित्ताने एकत्र येत आहेत. आपल्या सर्वांना शुभेच्छा देताना आनंद या गोष्टीचा होतो की नवी मुंबईमध्ये असे वेगवेगळे म्हणजे खास करून पाटण, जावळी, सातारा, कराड या भागातील अनेक तालुक्यांमधली लोकं नवी मुंबईमध्ये अशा प्रकारचे क्रीडा कार्यक्रम करतात, खास करून क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी घेतात आणि म्हणून त्यांना नेहमी आमच्या शुभेच्छा असतील. माननीय गणेशजी नाईक साहेब या ठिकाणी प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून आले, याच्यामध्ये या सर्व लोकांचा सिंहाचा वाटा आहे, सर्वांचं मोठं योगदान आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की आपल्या सर्वांचं उत्कर्ष होणं हे आमचं कर्तव्य आहे आणि म्हणून निमित्त कुठलंही असू द्या, आम्ही सर्व यांच्या पाठीशी आहोत. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या सर्व कार्यक्रमांना आमचं त्यांना खा सहकार्य राहील. सकपाळजी या ठिकाणी आमच्याबरोबर आहेत, अनेक वर्ष ते आमचे सहकारी म्हणून आहेत. आज त्यांनी केलेल्या या अशा सर्व त्यांच्या सहकाऱ्यांना आम्ही सर्व बरोबर आहोत अशी त्यांना शुभेच्छा करून जो क्रीडा चषक त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
तर हे होते संजय नाईक. त्यांनी सांगितलेले आहे की कोणतंही सहकार्य लागलं.
उपस्थित आहेत अर्थातच संतोष मालुसरे आणि खेळाडूंशी बातचीत करतायत, त्याचबरोबर मान्यवरांशी बातचीत करतील, कारण प्रथम स्पर्धा के एस के प्रतिष्ठानची आहे.
वन टू थ्री. नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत नवी मुंबई या ठिकाणी, कोपरी या ठिकाणी. या ठिकाणीच दोन दोन हजार सोळा रोजी दोन हजार सोळाला या ठिकाणी के एस के क्रीडा प्रतिष्ठानची स्थापना झाली होती.
Thank you.
मात्र या स्पर्धेला वेंगळे, धन्यवाद वेंगळे या आयोजक आहेत. पर्व दहावे आहे. निश्चितच या ठिकाणी के एस के टेनिस या ठिकाणी श्री गणेश होतोय आणि सुरुवात होते आहे. या ठिकाणी काही मान्यवर आहेत माझ्यासोबत. या ठिकाणी भोईर मॅडम आहेत, माजी नगरसेवक आहेत. कशा पद्धतीने काय सांगाल, के एस के ची दोन हजार सोळाला स्थापना झाली होती, त्यानंतर मात्र साडेतीन हजार मुलं एकत्र आली. काय सांगाल या याकडे कसे पाहता आपण पुढे?
ही सर्व अ, जी मुलं आहेत अ, ती साताऱ्यावरनं, पुण्यावरनं आलेली मुलं आहेत आणि अ, महाबळेश्वर अ, जननी मुक्तेश्वर चषक म्हणून दोन हजार चोवीस याचं आज उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. आणि ह्या मंडळाला जवळजवळ दहा वर्ष झालेली आहेत. अ, तिथून येऊन हे नवी मुंबईमध्ये अ, आम्ही इथले स्थानिक आहोत आणि ह्या अ, बाहेरच्या म्हणजे जे मायग्रेट झालेले आहेत मुलं त्यांनासुद्धा आम्ही आमच्याबरोबर सामावून घेतलेलं आहे. आणि हे आपण बघताय की आमचं नवी मुंबईतील कोपरी गावातील हे गावदेवी मैदान आहे आणि इथे अशा प्रकारे वेगवेगळ्या अ, स्पर्धा नेहमीच राबवल्या जातात. आणि आपण बघतो की हल्लीची जी मुलं आहेत अ, ती सोशल मीडियाकडे, इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे जास्त, म्हणजे टी- अ, लहान जरी मुलगा असला तरी त्याच्या हातामध्ये मोबाईल असतो, टी व्ही बघत असतात, अ, कम्प्युटरवर असतात. परंतु ह्या मुलांना आपल्या ह्या आता बघताय तुम्ही किती लहान लहान मुलं आहेत, ह्या मुलांना मैदानाकडे ख- खेळण्याकडे आकर्षित करण्यासाठी अशा प्रकारे अ, अ, ही जी मुलं आहेत त्यांनी ह्या, ह्या मंडळाने अ, क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे आणि हे त्यांचं दहावं वर्ष आहे. खरोखरच एखादी स्पर्धा आपण चालू करणं हे खूप सोपं असतं, परंतु ते सातत्यपूर्ण टिकवणं हे खूप कठीण असतं. आणि ह्या सर्व जे महाबळेश्वर, सातारा इथून आलेले ह्या सर्व मुलांनी एकत्र येऊन अ, ही स्पर्धा सातत्यपूर्ण दहा वर्ष चालू ठेवलेली आहे. खरोखरच या सर्वांचं मी अभिनंदन करेन, ह्या मंडळाला मी शुभेच्छा देते की अशाच प्रकारे तुम्ही कार्यक्रम आयोजित करत राहा आणि तुम्हाला कशाही प्र- कसल्याही प्रकारची गरज लागली तर आम्ही इथे आहोत.
आयोजक आहेत आपण विनोद, आपण सुरुवातीपासून या म्हणजे सुरुवातीपासून आपण या ठिकाणी सक्रिय असता आणि सर्व मुलांना आपण एकत्रित आणलेले आहे. आणि आज या आपल्या के एस के क्रीडा प्रतिष्ठानला जवळपास नऊ नऊ वर्ष होत आहेत, काय सांगाल आपण?
एक तर सर्व सर्वप्रथम सांगतो की आपल्या कोपरी गावामध्ये पुरुषोत्तम भोईर आहेत, उषाताई भोईर आहेत, त्यांनी आम्हाला अगदी जवळपास दहा वर्ष खूप सपोर्ट केलेला आहे. ग्राउंडच्याबद्दल असू द्या, कोणतीही गोष्ट असू द्या, आम्हाला त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि आपल्या के एस केबद्दल बोलायचं झालं तर कमीच आहे. के एस केचं एक पाऊल पुढेच आहे. हे दहावं वर्ष आहे आमचं. के एस के पण नऊ वर्ष झालेत. त्यामुळे ही स्पर्धा तर आमची चांगलीच असेल आणि इथून होणाऱ्या स्पर्धासुद्धा के एस केच्या चांगल्या राहतील.
के एस के चे उपाध्यक्ष आहेत मातोश्री शशिकांत मातोश्री. आपण या के एस के मध्ये जेव्हापासून दाखल झालाय आपल्या संघाला चांगली एक दर्जा मिळालेला आहे, काय सांगाल आपण?
के एस केमध्ये आम्ही दोन हजार तेवीसला म्हणजे अकालपेची आमची टीम आली तेव्हापासून मी आम्ही दोन वर्ष सातत्याने हे करतोय. शिस्त पद्धत एकदम के एस केचं नियोजन चालू आहे आणि ही पहिली स्पर्धा वेंगळे गावची आहे, तिला मी माझ्या होते शुभेच्छा देतो.
तर काही अजूनही मान्यवर आहेत. दादा, ह्या या मुलांना नेहमीच आपलं सहकार्य असतं, काय सांगाल?
अ, सहकार्य आमचं म्हणण्यापेक्षा एक चांगला खेळ करतात. आमची मुलं चांगली होती, आता दोन वर्ष जरा बॅकआउट गेलेत, पण मी अ, आशा करतो की जरा परत जोशाने ते एक दोन नंबरकडे जातील, ही माझी अपेक्षा.
पुन्हा प्रयत्न करू असं.
एक अ, या टीमचा आधारस्तंभ म्हणून एक अ, आशा बाळगतो की मुलं कुठं जरी पाठी गेले ती पुढं जावी आणि एक ते दोन नंबरला यावी अशी. आणि दुसरी गोष्ट, आमच्या ताई वारंवार आम्हाला सहकार्य करतात. त्यांचं तुमच्या धन्यवाद.
के एस के ला नेहमीच आपलं सहकार्य असतं. अं, काय सांगाल भोईर साहेब, काय सांगाल के एस केच्या या परफॉर्म कसं पाहतात?
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब यांना वंदन करून, तसेच आत्ताच विधानसभाच्या निवडणुकीमध्ये ऐरोली मतदारसंघातून आदरणीय लोकनेते गणेश नाईक यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. मी इथल्या सगळं जननी उत्तेश्वर चषक दोन च्या लोका खेळाडूंच्या वतीनं त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. गेल्या दहा वर्षापूर्वी जेव्हा माझ्याकडे रवी पाटील, रवी म्हात्रे, दहा वर्षा अगोदर मला त्यांनी फोन केला होता का पुरुषोत्तम, कोपरी गावामध्ये आपल्या वाई महाबळेश्वर मत मतदारसंघातून जो काही आपली पोरं आहेत त्यांना इकडे खेळायचं आहे.
रविवार.
पण पहिल्यांदाच त्यावेळेला दोन हजार पंधरामध्ये मॅडम निवडून आल्या होत्या. त्यावेळेला अजून परत मैदानाची जी व्यवस्था आहे ती थोडीशी नाजूक असल्याकारणाने थोडीशी अडचण होईल पोरांना खेळायला, ते हरकत नाही. पण त्याच्यानंतर जी मॅडमनी जी काय मेहनत घेतली ह्या मैदानामध्ये, आणि तुम्ही आता ह्या पाहताय त्यावेळेला इकडे साधे कंपाऊंड वॉल देखील नव्हते.
हा, बरोबर.
तुम्ही जे व्यासपीठ पाहताय ते व्यासपीठ देखील नव्हतं. पूर्ण ओबडधोबड असा हा त्यावेळेला मैदान होता. नेट प्रॅक्टिससाठी मुलांना खेळायला उपलब्ध नव्हतं. त्याच्यानंतर जी आसन व्यवस्था आहे, जो स्टँड आपण बनवला आहे, म्हणजे अनेक गोष्टी अशा आपण इथे ह्या तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने ज्या काही सूचना येत होत्या आम्हाला, दोन हजार पंधराला जेव्हा सुरुवात झाली तर दोन हजार सतराने एखादी सुरुवात केली, सांगितलं की आम्हाला असं पाहिजे.
तर धन्यवाद बोल,
दोन हजार अठराला आणखीन काही त्याच्यामध्ये भर पडत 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 गेलं. तर अशा पद्धतीनं आपण हे मैदान तयार केलं आहे आणि त्याचं सातत्य तुम्ही गेल्या दहा वर्षापासून खेळताय, ही याची प्रचिती आहे का आता कोपरी गावातला जो विकास झालेला आहे त्या सगळ्यांची आपण ज्याप्रमाणे इकडे येतात आणि आमच्याकडे जी काही मदत मागतात त्या आम्ही पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करत असतो.
शुभेच्छा देतो बोलायचं.
आणि पुढे याच्यात देखील आपण ज्या काही सूचना कराल मॅडम आणि आमच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
ठीक.
आणि सर्व खेळाडूंचं इथं स्वागत आहे आणि त्यांना शुभेच्छा आहेत का आपण सांगितलं.
तर हे होते तर हे होते पुरुषोत्तम भोईर साहेब. त्यांनी आपल्या स्पर्धेला शुभेच्छा दिल्यात आहेत. ज्यांचं के एस के साठी मोलाचं योगदान राहिलेले आहे. लेखनी लेखाजोखा असतो तो जवळपास त्यांनी सर्व वर्षात ते सोपान मोरे आहेत, के एस केचे फाउंडर मेंबर आहेत. कशा पद्धतीने आज टेनिसचा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे या वर्षीचा, काय सांगाल आपण?
अ, प्रथम अ, मी प्रथम मी धन्यवाद देतो अ, साहेबांचं, मॅडमचं, की जर के एस के ने जे एक गाव अकराची टुर्नामेंट चालू केल्या तर पहिलं असोसिएशन असेल की पश्चिम महाराष्ट्रातलं त्यांनी नवी मुंबई, मुंबई, ठाणेसारख्या ठिकाणी आपल्या एक गाव अकरा चालू केलं. आणि आम्हाला के एस केचं जर सुरुवात एक गाव अकराची कुठे झाली असेल तर कोपरी मैदान. अजूनही आम्ही आमच्या ग्रुपवरती मॅसेज पडतो की के एस केचं म्हणतात की आमची उगमस्थान.
बॅटिंग मजा येते बॅटिंग पाहायला. बॅकफुटला गेले, कट शॉट, प्रॉपर टायमिंग, पॉइंटला क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी. आताशे दिलावले. पुढचा बॉल हा बॉल स्टँड अँड डिलिव्हर, काय स्ट्रोक खेळलाय. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक फक्त पाहत आणि पाहतच राहिले. ज्ञानेश्वर सुतार एक प्रतिभावंत स्ट्रोक ठोकताना.